हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ताच ह्यांची धार काढून झाली आणि मी चालली आहे दूध घेऊन. दूध घेऊन घरामध्ये आल्यानंतर माझं सगळं आवरून आंघोळ वगैरे उरकून मी आता आली आहे तुळशीला पाणी घालायला. आणि तुळशीला सकाळी पाणी घालून झालं, देवपूजा करून झाली की खूप छान असं प्रसन्न वाटतं. त्यामुळंच म्हटलं पहिल्यांदा तुळशीला पाणी घालून घ्यावं आणि नंतर उंबऱ्याची पूजा करून घ्यावी आणि तिथेही छोटीशी रांगोळी काढून घ्यावी. म्हणून मग तुळशीला पाणी घालून झाल्यानंतर उंबऱ्याच्या तिथंही मी छोटीशी रांगोळी काढली. आधी तिथलं सगळं पुसून घेतलं आणि मग तिथं स्वास्तिकमध्ये काढलं आणि कडेला हळदी कुंकू लावून घेतलं. खालचंही पुसून घेऊन तिथंही मग छोटीशी रांगोळी काढली आणि तिथंही हळदी कुंकू टाकलं. आमच्याकडं बघा सकाळचं किती छान वातावरण आहे. मस्त छान पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकू येतोय आणि माझी पूजाही होत आलेली आहे. आता हळदी कुंकू लावून झालेले आहे. मध्ये छान स्वस्तिक मी काढलेले आणि कडेलाही मी आता हळदी कुंकू लावून घेते आणि त्यानंतर खालची फरशी पुसून घेऊन मग तिथं छोटीशी रांगोळीची छाप उमटवून ती रांगोळी काढून घेऊन, रांगोळी पांढरी ठेवत नाही त्याच्यामुळे त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून घेते. सकाळी सकाळी रांगोळी पूजा ही कामं झाली की आपल्यालाही छान वाटतं आणि घरातलं वातावरणही खूप छान होतं. त्याच्यामुळं मग सकाळीच मी रांगोळी पूजा ही कामं सगळे आवरून घेत असते. आणि आत्ता माझं उंबऱ्यावरचं स्वास्तिक काढून झालेलं आहे आणि हळदी कुंकूही लावून झालेलं आहे. त्यानंतर मी खालची फरशी पुसून घेतलेली आणि आता तिथं मी छोटीशी रांगोळी काढून तिथंही हळदी कुंकू टाकते आहे, कारण तशीच पांढरी रांगोळी ठेवत नाही, त्याच्यामुळं मग छाप उमटवलेत म्हणून हळदी कुंकू टाकायला लागली आहे. आणि हळदी कुंकू टाकून मग आता मी जाणार आहे किचनमध्ये. आणि दिवसाची सुरुवात तर आता चहानेच होत असते आणि चहाशिवाय तर मला तर काय जमत नाही, त्यामुळं आज मी मस्त आल्याचा आणि तुळशीची पानं घालून चहा बनवणार आहे.
काय करायचं तिथं आपलं स्टेटमेंट विचारून घे, संपला विषय, 2 मिनिटात काम आहे. लक्षात तुझ्या? त्यामुळं आपली फाईल त्यांना दाखवली आणि तू.
आणि आता मी आली आहे किचनमध्ये. सकाळीच मी तुळशीची पानं आणून ठेवलेत. आज म्हणलं मस्त आलं तुळशीची पानं घालून कडक चहा बनवावा, कारण माझा घसा खूप खवखवायला लागला आहे. त्यामुळं मग मी तुळशीची पानं आणि आल्याचा कडक चहा बनवायला लागली आहे.
कृष्णा नाही तसं सात नंबरात मार. सगळं दूध घालून येईल सकाळ सकाळ परत कपडे काढून बघायला कधी काय म्हणते गावात.
आलं, तुळशीची पानं आणि वेलदोडे घातलेला मस्त कडक असा चहा माझा घेऊन झालेला आहे. आणि आता स्वयंपाकाला मी लागली आहे. फ्रीजमध्ये भाज्या बघितल्या, आता हादग्याची फुलं आणली होती, त्यामुळं पहिल्यांदा ही हादग्याची फुलं निवडून घेतली. त्यासाठी मी हे मधला जो देठ आहे ना, तो मधला भाग तो काढून टाकला आणि नुसती पानं घेतली. आता ही सगळी हादग्याची फुलं मी निवडून घेतलेली आहेत, कारण ही विकतची फुलं आहेत आणि विकतच्या फुलांवरती पाणी मारलेलं असतं. घरची फुलं असतात तेव्हा गोष्ट वेगळी असते, त्याच्यामुळं मग जेवढी चांगली चांगली होती तेवढीच फुलं घेतली आणि बाकीची मग टाकून दिली आणि मग त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली. आता मी लागली आहे हादग्याची भाजी बनवायला आणि त्यासाठी मी ही हादग्याची फुलं चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि इथं मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. त्याचबरोबर लाल तिखट, मीठ, कच्चा शेंगदाण्याचा मोठा कूट, कांदा आणि लसूण हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणि आता मी ह्या लोखंडी तव्यामध्येच हादग्याची भाजी बनवायला लागली आहे. कांदा हा भाजत आलेला आहे आणि आता मी टाकायला लागली आहे हादग्याची फुलं. त्याच्यावरती टाकते लाल तिखट, मीठ आणि हा कच्चा शेंगदाण्याचा कूट.
हादग्याची भाजी माझी बनवून झालेली आहे आणि आता म्हटलं कोबी बनवावा आणि कोबी चिरून घेण्यापेक्षा खिसून घ्यावा, कारण खिसून घेतला म्हणजे एकसारखा खिसला जातो. आणि लोखंडी तव्यातून मी आता हादग्याची भाजी काढली आणि त्याच्यामध्येच मी आता कोबीची भाजी टाकणार आहे. आणि मिक्सरचं भांडं घेतले, 4-5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता मी ते वाटून घेऊन मग तव्यामध्येच फोडणी देणार आहे कोबीलाही. मोहरी तडतडल्यावरती त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे आणि त्यानंतर आता मी त्याच्यामध्ये कोबी टाकायला लागली आहे. लोखंडी भांड्यामध्ये स्वयंपाक केला म्हणजे छान होतो आणि आपल्याला लोहही आपोआपच मिळतं, त्याच्यामुळे मी बहुतेक सगळा स्वयंपाक लोखंडी कढई, लोखंडी तव्यामध्येच बनवत असते. भाज्या टाकून झाल्यानंतर आता मी आली आहे माळव्यामध्ये आणि माळव्यामध्ये मला एक दुधी भोपळा दिसला होता, तो म्हटलं काढून आणावा, कारण भोपळे आहेत ना खूप मोठे होतात आणि तोडले नाही ना तर त्यांची साईजच वाढत जाते आणि आतून निबार होत जातात, म्हणून म्हटलं तोडून आणून ठेवावा आणि म्हणून मग मी हा भोपळा घेऊन चाललेली आहे आता घरामध्ये. आणि त्यानंतर मला करायच्या आहेत चपात्या आणि चपात्या झाल्यानंतर तोपर्यंत ह्यांच्या जेवणाची वेळ होईल.
चपात्या बनवण्यासाठी मी कणिक मळून ठेवलेली आहे आणि चांगली भिजलेली आहे आता कणिक, त्याच्यामुळं म्हटलं आता पटकन चपाती बनवून घ्यावी. आणि पोळपटाच्या खाली मी हे आता बसकर टाकलेले, कारण पोळपट जरा हालत होता आणि बसकर टाकलं म्हणजे तो हालत नाही, त्याच्यामुळं मग हे खाली लाल बसकर टाकलं आणि आता मी त्याच्यावरती पोळपट ठेवून मग आता चपात्या बनवायला लागली आहे.